नमस्कार, मी मयुरी कराडे. आपण आहोत प्रभाग क्रमांक 14 मधील गल्ली नंबर 15 इथे आणि या ठिकाणी सुद्धा काही महिला आहेत ज्यांना सुद्धा आपण विचारणार आहोत की तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या एरियामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये नेमक्या काय काय अडचणी आहेत. पाण्याचे प्रश्न आहेत, कचऱ्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, आणखी गुन्हेगारी, इथे गुन्हेगारी प्रचंड वाढतीये. असे काही टपोरी पोरं बाहेर फिरत असतात, ज्या आपल्या मुली ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतात त्यावेळेस त्यांना सुद्धा अडचणी येतात. अशा काही समस्या तुमच्या इथे आहेत का? काय वाटतं, काय समस्या आहे?
म्हणजे आता काय काय अडचणी येतातच की. पाण्याची आम्हाला अडचण आहे, पाणी पाहिजे आम्हाला. परत रोडचे खड्डे आहेत सगळे, लाईटीची ह्याची सोय आहे, फक्त पाणी पाहिजे आम्हाला.
पाणी किती दिवसाला येतं?
आता येते 10 दिवसाला, पण आधी 15 दिवसांनी येत होते.
नळाने येते ना?
नळाचं कुठे येते? टँकरचं पाणी आहे.
मग नळ नको?
नळ नाही. पाहिजेत ना. नको कसं पाहिजेत ना नळ.
मग काय का नळ पाहिजेत? कशाला?
कशासाठी? रोजचं पाणी चांगलं ताजं पाहिजे ना आम्हाला.
चालतंय ना, इतके दिवस टँकर न पिताय, मग अजून प्यायचं टँकर?
नाही नाही, आता नाही पाहिजे आम्हाला, नळाचंच पाहिजे.
नको, आता नळाचंच पाहिजे. मग काय केलं पाहिजे नळाने पाणी मिळण्यासाठी?
संतोष भाऊंना निवडून देऊन त्यांनी नळाचं पाणी आम्हाला आणून द्यावा.
द्यावं.
हो.
काय वाटतंय, संतोष भाऊ नळाचं पाणी आणून देतील का?
देणार ना,
देतील ना, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी येतो.
देणार ते.
त्यामुळं त्यांनी ते आमचे सहकार्य करणारच आहेत आणि आम्ही पण त्यांचे सहकार्य करणारच आहोत.
बरं, आतापर्यंत कुठली अडचण होती जी त्यांनी काय म्हणतात त्याला सोडवलेली आहे? असं काही कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे.
कचऱ्याची गाडी येते ना, रोज येते.
रोज येते आम्हाला.
आणि फक्त पाण्याची सोय नाही, नाही तर पाणी असं 10 दिवसाला येते. आता टँकर तेच प्यावं लागतं.
लाईट आहेत का
आहे की.
हो, आहे.
रस्त्यावरती?
हो, रस्त्यावर पण लाईट
आहे.
असतात?
हो.
बरं, दिवसातून किती वेळा लाईट जाते? लोड शेडिंगचा काही अडचण
कुठे आहे अडचण? नाही.
नाही.
नाहीये?
आहे कधीतरीच, पण एवढं जास्त नाही.
कधी तर नाहीच आहे, शक्यतो तर नाहीच आहे.
बरं, फक्त मेजर प्रश्न आहे पिण्याच्या पाण्याचा.
पाण्याच्या
हां.
पाण्यामुळे काय काय अडचणी येतात नेमक्या?
अडचणी म्हणजे पाण्यासाठी थांबावंच लागते दिवसभरात.
अडचण पाण्यासाठी 8 ते 10 दिवसात टँकर आलंच पाहिजे.
15-15 दिवस वाट बघावं लागते.
पाणी तेवढं येऊन द्या, साठवून ठेवावं लागतं.
साचवून ठेवावं लागतं पाणी.
त्यात घाण होते, लहान मुलं आजारी पडतात. त्याच्यामुळे पाण्याची योजना लवकरात लवकर करा.
काय तुमचं काय म्हणणं आहे यावर पाण्याचा प्रश्न? किती वेळ टँकरला उभं राहता तुम्ही?
अर्धी रात्र
दिवसभर दिवसभर टँकर उभं
दिवसच जातोय, अख्खा दिवस जातोय.
अख्खा दिवसच आज त्याच्यातच आहे दिवसभराचा.
संतोष भाऊ निवडून आलेच पाहिजे. ते ह्या संकेत भैयाची सोय लावते आणि पाण्यासाठी.
बरं, त्या टँकरमध्ये पाईप नाही ना टाकत तुम्ही? ते मध्ये काहीतरी तो भाग, हा असं काही नाहीये ना?
नाही नाही नाही, तसे नाही आम्ही टाकत. तसं नाही नाही.
टँकर येतात, पाणी देतात.
बॅलर नाही म्हणतोय आम्ही, बॅलर.
बरं, फक्त तुमची समस्या काय आहे तर तो टँकर न येता आता आम्हाला थेट नळ मिळावा.
नळ पाहिजे.
याचं कारण असं आहे की ज्यावेळेस टँकर येतात, आपण वेळोवेळी हा प्रश्न यासाठी म्हणतोय कारण पाणी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस टँकरनं पाणी इथे पुरवलं जातं त्यावेळेस या सगळ्या महिला ते पाणी कुठल्या तरी भांड्यामध्ये साठवतात.
हा, बॅलर.
ड्रम असतील, किंवा टाक्या असतील, यामध्ये ते साठवतात. आणि आपण अजून एक गोष्ट म्हणजे प्लास्टिक हे आपल्या आरोग्यासाठी किती हानिकारक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यातही आपण या प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये हे पाणी साठवतो आणि 10-10 दिवस आपण तेच पाणी पितो, हे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहे. आणि त्यामुळे लवकरात लवकर इथे नळाची सुविधा यावी आणि त्या नळातून या सगळ्यांना पाणी मिळावं, हीच तुमची अपेक्षा आहे. आणि हाच प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे मांडतोय. त्यामुळे आता निवडणुका समोर आलेल्या आहेत, लवकरच उमेदवार सुद्धा जाहीर होतील आणि त्यानंतर इलेक्शनच्या वेळी तुम्ही हा प्रश्न तिथे मांडा आणि लवकरच तो प्रश्न सुद्धा सुटेल ही खात्री आहे. बाकी तुम्हाला या सगळ्या व्हिडिओबद्दल काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तेही कळवा. सोबतच तुम्ही सुद्धा याच प्रभागातले असाल तर त्या प्रभागातल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.